जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत लोकसभेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आकुर्डी खंडोबा माळ येथून भव्य मिरवणुकीने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केला. मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे खासदार बारणे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, अमर साबळे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, आमदार सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेश बालदी, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, अण्णाभाऊ साठे, आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे आदी जण उपस्थित होते. आकुर्डी खंडोबा माळ येथे श्री खंडेरायाचे आशीर्वाद घेऊन खासदार बारणे यांच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोल ताशांचा दणदणाट, भगव्या टोप्या, फेटे, भगवे झेंडे, धनुष्यबाण चिन्ह, महायुतीच्या पक्षाचे झेंडे घेऊन लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीतील महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार, महायुतीचा विजय असो, अप्पा बारणे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, होणार होणार हॅट्रिक होणार या घोषणांनी परिसर अगदी दणाणून गेला होता. सकाळी साडेदहा वाजता सुरू झालेल्या मिरवणुकीत खासदार बारणे विजय रथावर आरूढ झाले होते. सुरुवातीला काही काळ छोटा नातू राजवीर यालाही त्यांनी कडेवर घेतले होते. यावेळी अर्ज दाखल करण्याच्या अगोदर उमेदवार श्रीरंग बारणे मावळवार्ताशी बोलताना म्हणाले,
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील पी एम आर डी कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो, त्या ठिकाणी येतात. आकुर्डीच्या खंडोबा माळा मंदिराजवळील खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमवेत मी अर्ज भरण्यासाठी जातो.
आप्पा, शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसते.
मतदारांचा कौल कावना द्यावा.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेपुढे घेऊन जात आहे. आपण पाहिलं असेल, राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात. मला पूर्णपणे खात्री आहे, एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो.
उद्धव ठाकरेंच्या सुद्धा मतदारसंघामध्ये सभा होणार आहेत. उद्धव ठाकरे सातत्यानं भाजप असतील किंवा एकनाथ शिंदेवरती टीका करतायत. बाळासाहेबांचे विचार सांगतात, मात्र यांना भाजपनं दारामध्ये उभे उमेदवार जाहीर होत नाहीत.
मी तुम्हाला सांगतो, शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही. माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे टीकात्मक ते बोलतात.
पाहुयात उमेदवारी अर्ज दाखल करताना काढलेल्या मिरवणुकीची ही काही क्षणचित्रे.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
मधनं देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड एरियातले सर्व भाजपा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, शिंदे गट असेल, ही सर्व मंडळी या ठिकाणी आपणचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणानं देहूरोड विभागातनं आणि मावळ तालुक्यातनं या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचं समर्थन या ठिकाणी प्राप्त होणार आहे. महासंसद रत्न म्हणून त्यांना या ठिकाणी पुरस्कार प्राप्त झालेले आहे. अनेक कामं या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये त्यांनी केलेली आहे. या जोरावरती या ठिकाणी श्रीरंग आप्पा बारणे निश्चितपणाने विजयी होतील अशा प्रकारची खात्री आम्हाला सर्वांना आहे.
खासदार आप्पा श्रीरंग आप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलो असून सर्वांनी आम्ही सर्वांनी आम्ही अशी ग्वाही देतो की आम्ही सर्व प- महिला व सर्व पदाधिकारी व सर्व पदाधिकारी म्हणजे सर्व पक्षीय अ, राष्ट्रवादी, अ, भारतीय जनता पार्टी, अ, मनसे, आर पी I हे सर्व सर्व युतीचे उमेदवार आम्ही सर्वांनी अशी ग्वाही देतो की आम्ही सर्वजण श्रीरंग बारणे यांना चांगला प्रचंड बहु- बहुमताने विजय देऊ.
श्रीरंग आप्पा.
आज या ठिकाणी देहूरोड मंडळाचे सर्व अध्यक्ष आणि युतीला पाठिंबा देणारे बावीस महापक्ष सर्व घटक त्या ठिकाणी आपाचा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहोत. आणि निश्चितच आपाच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपांनी केलेला आपल्या कामाचा लाखाजोखा त्या मतदाराच्या दिशेने ते विजय होतील असा देहूरोड मंडळ शहराच्या सर्व घटक पक्षाच्या वतीने मी गवाही देतो.
मी सर्व महायुती पक्षाचे घटक पक्ष मिळून आमचे जे महायुतीचे उमेदवार आहे माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना देवरमधून आमचं कमीत कमी सत्तर टक्के मतदान होणाऱ्या मतदानापैकी सत्तर टक्के मतदान होणार आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.